नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजवर एक महत्त्वाची बातमी पाहत आहोत. बातमी आहे अपघातासंदर्भातली. ग्रामपंचायत युनियनचे जिल्हा सरचिटणीस मयत रवींद्र शेलार यांचा अपघाताचा व्हिडिओ आता समोर आला आहे. महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत युनियनचे जिल्हा सरचिटणीस रवींद्र शेलार यांचा नगर मनमाड महामार्गावर हॉटेल अपना ढाबासमोर राज्य परिवहन महामंडळाच्या जळगाव जिल्ह्यातील पाचोरा आगाराच्या एस टी बस खाली अपघात होऊन त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला होता. या घटनेचा C C T V footage आता समोर आला असून यामध्ये एस टी चालकाने अचानक ढाब्यावरती वळण घेतल्याने हा अपघात झाल्याचे स्पष्ट दिसत आहे. यामुळे एस टी चालकावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा व महामंडळाकडून शेलार यांच्या कुटुंबियांना भरपाई मिळावी अशी मागणी पुढे येत आहे. बुलेटिन थर्टीन न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.